काय झालं रे? आ, काय झालं आता? काय झालं? ते नाही म्हणते ते आपण दुसरं आणू. तेच पाहिजे का? त्याला काय लागलेलं आहे? दुसरं आणू ना आपण.
गोळी घेऊन देते.
काय दिलं तर घेऊन ते?
ते.
कोणा कोणा घेऊन दिलं तर?
चतुरा.
हो का? तुला काय पाहिजे आता?
मला तर मी चांगलं चतुरा राजन देते.
हा, त्याच्या घरीच जाय तू. आता तो कामावर गेला. जाच लागते का त्याच्या घरी?
ते पाहिजे मला.
नाही भेटलं तर चालत नाही का? पाहिजेच का ते? नाही भेटलं तर काय होऊ राहिलं?
पाहिजे.
नाही, आता नाही, उद्या आणू आपण.
नाही.
नाही का? काय करतं मग आता?
ते पाहिजे.
नाही भेटत ते.
नाही पाहिजे.
नाही भेटत.
नाही पाहिजे.
कशाला पाहिजे?
पाहिजे.
काय करावं लागते ते? खा लागते का?
नाही.
मग काय करावं लागते?
ते लागते मला.
बाकी नाही का खेळणे आपल्या घरात? बाकी खेळणे नाही का घरात? तेच खेळायला लागते? एकच वस्तू पाहिजे? हाव का? नाही, आपण उद्या आणू.
नाही.
नाही का? बस मग. मांडी घाल.
नाही.
मांडी घाल ना. झोप मग, झोप.
झोपून.
झोप ना.
नाही.
मांडी नाही घालत तर डान्स करतं का?
नाही.
काय करतं मग?
ते पाहिजे.
नाही पाहिजे ते.
नाही पाहिजे.
नाही पाहिजे ना. आणा नाही लागत ते, काही गरज नाही.
नाही पाहिजे.
काही गरज नाही, आणा नाही लागत.
नाही पाहिजे.
कशाला पाहिजे ते?
पाहिजे.
प्रत्येक गोष्ट पाहिजेच का? काही कामाचं नाही आहे ते.
नाही पाहिजे.
शिशी आहे ते, चांगलं नाही आहे.
नाही चांगलं ते.
नाही चांगलं ते.
नाही चांगलं.
मी सांगू राहिली ना चांगलं नाही म्हणून.
नाही चांगलं.
बरं ठीक आहे, आहे चांगलं पण पाहिजे देत नाही आता, आणायचं नाही. पप्पाला सांगतो मी, काही गरज नाही म्हणतो आणून द्यायची. लय मस्त्या करतं ना तू.
गोळी खाल्ली होती दादानी.
काही नाही पाहिजे. पाहिजे मला, हे पाहिजे मला. राग तर लय येऊ राहिला एवढूशा नाकावर.
नाही पाहिजे.
नाही पाहिजे, काही गरज नाही.
नाही पाहिजे.
काही नाही द्यायला लागत.
नाही पाहिजे.
नुसतं इकडे तिकडे फिरा, हे करा रस्त्यानं.
पाहिजे.
कुठं चालला तू आता? कुठं चालला? इथे येऊन बसला का? ए बंदर, हा चांगले धपाटे देणं पडतं पाठीमध्ये जरा. त्या सिलेंडरवर जाऊन बस ना, सिलेंडरवर, त्या सिलेंडरवर जाऊन बस ना, बस ना जाऊन. वर बस त्याच्यावर जाऊन.
नाही, मला ते पाहिजे.
नाही पाहिजे, काही गरज नाही पाहिजे. नाही.
नाही पाहिजे.
काय नाही द्यायला लागत. इथंच बसत, इथून उठला नाही पाहिजे हा.
नाही पाहिजे.
इथून उठू नको हो.
नाही.
इथंच बस आता.
नाही पाहिजे.
बिलकुल उठायचं नाही, हालायचं नाही.
नाही पाहिजे.
नाही पाहिजे. नाही पाहिजे. नाही पाहिजे. पाहिजे.